चला तर मंडळी, आज आपण palak आणि उडीद डाळीची खमंग चवदार असे थालीपीठ बनवूया. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी रात्रीच अर्धी वाटी उडदाची डाळ पाण्यामध्ये भिजत घातली होती. तर रात्रभरामध्ये आपली ही डाळ छान भिजलेली आहे. तर आता या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी आपल्याला ही डाळ एखाद्या चाळणीमध्ये ओतून ठेवायची आणि 5 मिनिटांसाठी ही डाळ या चाळणीमध्येच अशीच ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपल्याला थालीपीठासाठी छोटंसं वाटण तयार करायचं. वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 अद्रकचे तुकडे, चमचाभर धने, चमचाभर जिरे आणि थोडंसं कोथिंबीर घालून पाणी न घालता याचं जाडसर वाटण करायचं. तर इथे मी वाटण ग्राइंड करून घेतला. बघू शकता जाडसर वाटण ग्राइंड झालं. आता हे ग्राइंड केलेलं वाटण आपल्याला ज्या भांड्यामध्ये थालीपीठाचं पीठ भिजवून घ्यायचं त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर 5 मिनिटानंतर आपल्या डाळीमधील पाणीसुद्धा निथळलेलं आहे. तर ही डाळसुद्धा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि पाणी न टाकता ही डाळ रवाळ ग्राइंड करून घ्यायची. तर इथे मी उडदाची डाळ ग्राइंड करून घेतली आणि ग्राइंड केलेली डाळ बघू शकता छान अशी रवाळ डाळ ग्राइंड करून घेतली आहे. तर आता ही ग्राइंड केलेली डाळसुद्धा आपण ज्या भांड्यामध्ये वाटण काढून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. चमच्याला लागलेली उडदाची डाळसुद्धा काढून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये 1 वाटी भरून गव्हाचं पीठ टाकायचे आणि पाव वाटीभर बेसन पीठ घ्यायचे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद आणि त्यानंतर यामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथे मी 1 जुडी पालकाची भाजी स्वच्छ धुवून घेतली, पाणी निथळून घेतलं आणि त्यानंतर अशी बारीक कट करून घेतली आहे. तर ही पालकाची भाजीसुद्धा आपल्याला सर्व या बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर चवीपुरतं यामध्ये 1 चमचा मीठ घालायचे. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने असे मिक्स करत आपल्याला हे थालीपीठाचं पीठ मळून घ्यायचे. आणि या थालीपीठामध्ये मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही हवं तर या पीठामध्ये भाकरीचं पीठसुद्धा वापरू शकता. तर इथे मी सर्व साहित्य हाताने एकजीव करत करत या ठिकाणी आपलं थालीपीठाचं पीठ मळून घेतलंय. बघू शकता मळलेलं पीठ असं थोडंसं सेलच ठेवायचं आहे. आता या पिठाचे आपल्याला थालीपीठ बनवायचे. त्यासाठी इथे मी पोळपाटावरती एक कॉटनचा स्वच्छ नॅपकिन टाकून घेतला आहे. नॅपकिन असा पाण्याने ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर हाताला सुद्धा पाणी लावायचे आणि आपलं थालीपीठाचं पीठ हातामध्ये घ्यायचे. हाताला पाणी लावल्यामुळे थालीपीठाचं पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. आणि त्यानंतर आता हे थालीपीठाचं पीठ आपल्याला या नॅपकिनच्या वरती असं हाताने थापून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त थालीपीठ असं थापून झालं. थापून झाल्यानंतर या थालीपीठाच्या वरती थोडेसे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आणि थापून घ्यायचे. त्यानंतर थालीपीठाच्या वरती 4 ते 5 होल करून घ्यायचे.
त्यानंतर थालीपीठ भाजण्यासाठी तवा गरम करून घेतला. तव्यावरती असं थालीपीठ टाकून घ्यायचं. थालीपीठ टाकल्यानंतर थालीपीठाच्या बाजूनी आणि मध्ये तेल सोडायचं आणि थालीपीठ मीडियम फ्लेमवर 2 मिनटं भाजून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर थालीपीठ साईडनी असं चमच्याने मोकळं करायचे आणि या थालीपीठाची बाजू बदलून घ्यायची. बाजू बदलल्यानंतर परत आपल्याला थालीपीठाच्या बाजूनी आणि मध्ये थोडंसं तेल सोडायचे आणि 2 मिनटं हे थालीपीठ परत भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनी परत थालीपीठाची बाजू बदलून घ्यायची आणि हे थालीपीठ भाजताना आपल्याला मध्ये मध्ये असं चमच्याने थालीपीठ प्रेस करायचे, म्हणजे थालीपीठ छान खरपूस भाजल्या जाते. आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला या थालीपीठाची बाजू बदलत बदलत हे थालीपीठ दोन्ही साईडने सुद्धा खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता की थालीपीठाची बाजू बदलून बदलून या ठिकाणी थालीपीठ दोन्ही साईडने सुद्धा खमंग भाजून झाले. आता हे थालीपीठ बाजूला ठेवते आणि इथे मी परत एक थालीपीठ तुम्हाला भाजून दाखवते. सेम पद्धतीने थालीपीठ थापून घेतलं आणि तव्यावरती टाकून घेतलं. तव्यावरती टाकल्यानंतर थालीपीठाच्या बाजूने आणि मध्ये थोडंसं तेल टाकायचे आणि मध्यम आचेवर 2 मिनटं भाजून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर थालीपीठाची साईड अशी मोकळी करून घ्यायची आणि या थालीपीठाची बाजू बदलून घ्यायची आणि त्यानंतर या थालीपीठाच्या बाजूने आणि मध्ये तेल सोडायचं आणि परत हे थालीपीठ 2 मिनटं भाजून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर परत आपल्याला थालीपीठाची बाजू बदलून घ्यायची आणि हे थालीपीठ असं प्रेस करत करत आपल्याला दोन्ही साईडने सुद्धा खमंग भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी थालीपीठाची बाजू बदलून बदलून दुसरेसुद्धा थालीपीठ छान खमंग खरपूस भाजून घेतलेलं आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी 3 ते 4 थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. तयार झालेले थालीपीठ बघू शकता, खूप छान या ठिकाणी आपले थालीपीठ तयार झालेले आहे आणि palak आणि उडदाच्या डाळीमुळे या थालीपीठामध्ये भरपूर प्रोटीन आहे आणि चवीला तर हे थालीपीठ खूपच छान लागतात आणि मस्त असे तुम्ही बघू शकता तयार झालेले थालीपीठ छान नरम तयार होतात. गरमागरम असे थालीपीठ मस्त दह्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. तर माझ्या पद्धतीने असे palak आणि उडदाच्या डाळीचे थालीपीठ नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.